मनावर घ्यायचं, आरपारची लढाई, मुंबईत जायचं. मी मागून जातो, नंतर येतो, हे धोरणच नाही धरायचं. सगळ्यांनी एकदाच उठायचं. 27 ऑगस्ट, 29 ऑगस्टपर्यंतच मुंबईत थांबा. आम्ही एकदा बसलो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, माघारी या. मी बघतो आरक्षण कसं देत नाही, पण आज 29 एवढी लावून धरायला लागेल तुम्हाला. 26लाच मुक्कामी आहे आंतरवालीला. सगळे स्वयंसेवकाची सगळ्या टीम तयार करा. 50,000पेक्षा जास्त, 1 लाखाच्या आसपास आपल्याला लागणारच आहे स्वयंसेवक.
दादा, प्रत्येक गावात ना आम्ही 20-20, 15-15 जण स्वयंसेवकाची यादी केली.
डॉक्टर, हा, आपण आता डॉक्टरांच्या टीमा केल्या. तुमच्या धाराशिवची डॉक्टरांची टीम परवा आली होती. आपण 1000 डॉक्टरांची टीम तयार करायला, 1,00,000 ॲम्ब्युलन्स पण तयार करायला लागलो, वकिलांच्या टीम करायला, त्यांच्यासोबत चार चार लोक म्हणले तरी 5-1 हजार डॉक्टर होते, कारण त्यांचे एक एक, दोन दोन, चार चार त्यांना सोबत लागणारच आहेत त्यांचे कर्मचारी डॉक्टरांचे. तर ते सगळेजण त्यांचे ॲम्ब्युलन्स घ्यायला लागले, गोळ्या औषधं लागले तिथं, पाऊस आहे. त्यावेळेस सगळ्या तयारी चालू होतं. आपण सुद्धा बरेचसे 5-1 हजार टँकर पाण्याचे आपण पण घ्यायला लागलो तिकडूनच तिकडं, कारण तिकडं अडचण आल्या पोर आल्या तर मग ते टँकर हे जे तिथं लागणार आहे. आपण सगळ्याच सोयीनं चाललो होतो. फक्त रस्ताच आता काय आहे, त्या दिवशी पाहणीला गेले ते मुंबईला. आपल्या बऱ्याचशा पोराचं म्हणणं आहे की शिवनेरी गडापर्यंत ठीक आहे, तिथून पुढं ते माळशेज घाट खूप अवघड, म्हणजे 50-60 किलोमीटर असंही त्यांचं म्हणणं आहे.
घाटाच्या खालचे अवघड आहे
की काहीच नाही रस्त्यानं, गाडी बिघडली तर मागची सगळी ट्रॉफिक जाम होणार, पंक्चर झाली तर खाली लोटून लावायला सुद्धा जागा नाही, म्हणजे लोटीत बाजूला पोरं म्हणले आपले काय तर म्हणले उचलून ठेवतो आम्ही तिला, पण ठेवायला सुद्धा जागा नाही त्या तेवढ्याच्या. तर मग एखाद्या दिवस आपल्याला इकडून शिवनेरीला मुक्काम करून, शिवनेरी गडावर मुक्काम करून ते दर्शन घेऊन एखाद्या दिवस आपल्याला चाकणहून तळेगाव मार्गे लोणावळ्याहून ते जाऊ. फक्त कल्याणच कटतंय आणि 17 का 21च किलोमीटर वाढतंय बघ,
काय अडचण नाही.
त्याने काय एवढंही नाही आहे, पण ते कल्याण कटतंय. पुन्हा कल्याणहून आपण वाशीला जाणार आहे चेंबूरला जाण्यासाठी. तर मग इथून शिवनेरीहून आपलं फक्त चाकण, तळेगाव, लोणावळा आणि वाशी असं एवढाच फरक होतो. पण तिथं जर घडलं कदाचित तर नाही सांगता येत ना, कारण इतकं धुकं आहे म्हणते ते की 20 फुटावरचं बी दिसत नाही पुढचं, असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि ते रस्त्याचं बी काम चालू आहे थोडं.
माघारी आलं आपण रूट नाही बदलायला काय नाही, फक्त ते कल्याण कटतंय, मग त्याला नाविलाज त्या घाटामुळे.